नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो एका नवीन ठिकाणी. मी आलेलो आहे महाबळेश्वर येथे. I know की ही जागा महाराष्ट्रामध्ये प्रत्येकालाच माहिती असेलच, बट ही जागा मी माझ्या दृष्टिकोनातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेलच. आत्ता रात्रीचे एक 10:30 आता वाजलेले आहेत. आम्ही आता जस्ट महाबळेश्वरमध्ये पोहोचलो. तर आता मी इथे रूम्स बघत आहोत. तर मी तुम्हाला दाखवेलच की रूमचं टॅरिफ काय आहे, कितीपासून स्टार्टिंग आहे. आता मी येथे तर विचारलं तर इथे 1000 रुपयापासून स्टार्टिंग चालू होते. 800-1000पासून ते तुम्ही घेईल तसे 2000, 3000, 5000 तसे आहेत. आणि सॅटर्डे संडे थोडा रेट जास्त असतो आणि वीकडेजला थोडा रेट कमी असतो. तर आता आज आम्ही आलो तर फ्रायडे, तर let's see आज आम्हाला काय रेटमध्ये रूम्स मिळतो मी तुम्हाला दाखवेलच. आणि प्लस उद्याचं आपलं काय काय पॉईंट्स आपण कव्हर करणार आहे ते तुम्हाला पुढे येत दिसतीलच. चला तर मग बघूया. तर त्यानंतर आपण इथे थोडं स्ट्रीट फूड्स ट्राय करणार आहोत की इथे स्ट्रीट्समध्ये काय काय मिळतं ते. ते मी तुम्हाला दाखवेलच की स्ट्रीट फूड्स कसं आहे, काय आहे, काय नाही आहे ते. तर आता आम्ही खातो आहोत पोटॅटो, काहीतरी आहे पोटॅटो रोल म्हणे, काहीतरी याला म्हणतात potato twisted potato, potato roll काहीतरी म्हणतात. Let's see कसं आहे, let's see try करून तर बघा. छान आहे. 100 रुपयाला आहे भाई, एवढीसं 100 रुपयाला चांगलं आहे, पण ठीक आहे. आता आपण दुसरं काहीतरी ट्राय करूया. हे एक ट्राय झालं आपलं स्ट्रीट फूड. तर आपण एका ठिकाणी पाणीपुरी पण खाल्ली, पण पाणीपुरीमध्ये इंडिया हरली. आपण आता अजून काहीतरी दुसरं एकदा ट्राय करूया. तर आता आपण इकडची स्पेशालिटी म्हणजे खायला जाणार आहोत आईस्क्रीम स्ट्रॉबेरीची. तुम्हाला तर माहिती आहे महाबळेश्वर स्ट्रॉबेरीसाठी खूप फेमस आहे. तर आता आपण एका ठिकाणी इथे एक शॉप आहे, तिथे तुम्हाला रेडीमेड फ्रूटची आईस्क्रीम बनवून दिली जाते. तर चला आपण बघूया, खाऊया कशी लागते आणि तुम्हाला सांगेलच. हा स्पेशल स्ट्रॉबेरी काय बोलतात त्याला, महाबळेश्वर स्पेशल आईस्क्रीम काहीतरी आहे, हे तुम्ही बघू शकता. मिल्क क्रीम काय रेट आहेत, 190 पासून चालू आहेत, 190 पासून पुढे स्वस्त काय आहे नाही. ट्राय करून बघूया की हे कसं लागतंय. माझ्या तोंडाच्या रिॲक्शन तुम्हाला समजेलच, नाही तर म्हणजे खात संभव. नाईस, भारी आहे, नक्की ट्राय. आम्ही याच आईस्क्रीम शॉपमध्ये आमचा दुसरा आयटम मागवला आहे. हा चॉकलेट कोन, वेफल कोन बोलतात. जर नॉर्मल स्कूप तुम्ही घेतला तर 60 रुपयाला मिळतो आणि जर तुम्हाला वेफल म्हणजे कोनमध्ये पाहिजे असेल तर 20 रुपीज एक्स्ट्रा द्यायला लागतात. तर ठीक आहे, आपण ट्राय करून बघूया कसं लागतं. 60 रुपये वसूल आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. ट्राय करून बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल. स्पेशालिटी त्यांचे जे आयटम आहेत ते पण चांगले आहेत, इवन हा कोन पण चांगला, नक्कीच तुम्हाला आवडेल.
तर आता इथे आपल्याला एक हॉटेल दिसलेलं आहे, साई रेजन्सी म्हणून, तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता. तर ते काका आपल्याला इथपर्यंत घेऊन आलेत. तर बघूया, ते बोलले की 1000-1500च्या रेंजमध्ये तुम्हाला हवे तसे तिथे रूम मिळून जातात. तर आता आपण जाऊया तिथे आणि बघूया की काय रूमचे स्टार्टिंग आणि किती रुपयामध्ये आहेत आणि कसे रूम्स आहेत, नीट अँड क्लीन आहेत का नाही, ते मुळात महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे, चला मी तुम्हाला पहिले रूम दाखवतो की रूम कसे आहेत आणि काय त्यांचे चार्जेस आहेत ते. तर हे अशा प्रकारे रूमची एंट्री आहे आणि हा आहे आमचा रूम. ॲक्च्युली आम्ही चेकआउट केलं आहे, त्यानंतर मी व्हिडिओ बनवतो आहे. असा आमचा रूम आहे, डिसेंट रूम आहे. ते सोफा मिळतो तुम्हाला, इथे बेड आहे, ते आहे, TV आहे, कबड आहे. वॉशरूम्स तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. ठीक आहे, नीट अँड क्लीन आहेत, काही इश्यू नाही आहे त्यामध्ये तरी. तर हे होतं.